शेतकरी आणि विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचं आहे ही इच्छा मनात बाळगणाऱ्या गगनबावड्यातील हर्षला पडवळ हिला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासोबत प्रशासनाचं जवळून निरीक्षण करण्याची संधी मिळाली. डे विथ कलेक्टर उपक्रमात तिनं प्रशासकीय कामकाजाचे महत्त्वाचे धडे गिरवलेत. मी I A S होऊन शेतकरी आणि विद्यार्थ्यांसाठी काम करणार असा निर्धार करणारी विद्यार्थिनी हर्षला जयसिंग पडवळ हिला जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रशासन कसं चालतं याचा थेट अनुभव घेण्याची संधी डे विथ कलेक्टर उपक्रमातून मिळाली आहे. गगनबावडा तालुक्यातील श्री रामेश्वर हायस्कूल मणदूर इथं इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या हर्षलानं आज दिवसभर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासोबत बैठका, आढावे आणि अन्य प्रशासकीय कामकाजात सहभाग घेतला. या उपक्रमातून शासनाच्या कार्यपद्धतीबद्दल समजलं, विषय हाताळताना काय काळजी घेतली जाते, निर्णय कसे घेतले जातात याची स्पष्टता मिळाली. ही एक अमूल्य शिकवण होती असं हर्षला म्हणाली. विद्यार्थ्यांना शालेय वयातच स्पर्धा परीक्षांची ओळख व्हावी, प्रशासनाविषयी आत्मीयता निर्माण व्हावी आणि भविष्यातून नेतृत्वासाठी प्रेरणा मिळावी या हेतूनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून डे विथ कलेक्टर उपक्रम सुरू करण्यात आला आहे. दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी एक विद्यार्थी निवडून सकाळी अकरा ते सायंकाळी पाच पर्यंत त्याला जिल्हाधिकाऱ्यांसोबत राहण्याची संधी मिळते. विशेष गुणवैशिष्ट्य असलेल्या आणि प्रशासनात रस असलेल्या विद्यार्थ्यांना या उपक्रमामुळे प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळतंय.